राम राम मंडळी, मी तूर या पिकाच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे आणि जर तुम्ही ऑब्झर्वेशन केलं तर तूर पिकामध्ये आता कुडमुडं ही जी काही कळी अवस्था आहे तर ती कळी अवस्था सुरू झालेली आपल्याला पाहायला मिळते. म्हणजेच एकंदरीत याच्यानंतर जी काही फुलधारणा अवस्था आहे या अवस्थेनंतर तर ती जास्तीत जास्त फुलधारणा अवस्था आपल्या तूर पिकामध्ये ती झालेली पाहायला मिळू शकते. भरपूर सारे शेतकरी मला सध्या कमेंट करत आहेत की सर, या अवस्थेमध्ये तूर पिकाला नेमकं कोणती फवारणी फायद्याची ठरू शकते? मित्रांनो, याच अवस्थेमध्ये जास्तीत जास्त फुलधारणा होण्यासाठी आणि त्याच्यासोबतच जी काही बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव होऊन आपल्या तूर उधळण्याची समस्या आलेली आपल्याला पाहायला मिळते, त्याच्यासाठी आपण कशा प्रकारे उपाययोजना करू शकतो अतिशय थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला इथं सांगतोय. मित्रांनो, मी या व्हिडिओमध्ये जी कॉम्बिनेशन घेणार आहे तर सेम घटक असलेलं तुम्ही कोणत्याही चांगल्या नामांकित कंपन्यांचे औषधं फवारणीसाठी वापरू शकता. मित्रांनो, जास्तीत जास्त फुलधारणा होण्यासाठी आपल्याला एखादं चांगलं बायोस्टिम्युलंट किंवा एखादं चांगलं ॲमिनो ॲसिड असलेल्या औषधाची तिथं फवारणी करणं गरजेचं आहे. जास्तीत जास्त फुलधारणा होण्यासाठी माझ्या आवडतीचं एक जबरदस्त टॉनिक आहे मित्रांनो, तर ते म्हणजे कोरोमंडल इंटरनॅशनल कंपनीचं फंटॅक प्लस. मित्रांनो, एकतर तुम्ही फंटॅक प्लस या औषधाचा वापर करू शकता 20 मिली प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी, किंवा शेतकरी मित्रांनो पाटील बायोटेक कंपनीचं सुद्धा एक बायोस्टिम्युलंट उपलब्ध आहे, झकास गोल्ड या बायोस्टिम्युलंटचा सुद्धा तुम्ही तिथं वापर करू शकता 5 मिली प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी, किंवा टाटा बहार वगैरे यांसारख्या औषधांचा जरी वापर केला तरीसुद्धा चालेल. या 2-4 औषधापैकी कोणतंही एक औषध. आणि सध्याच्या काळात एकंदरीत जर तुम्ही विचार केला तर आपल्या तूर पिकामध्ये जे काही पान गुंडाळणारी आळी असते पहा, तर आता इथं बारीक जर तुम्ही ऑब्झर्वेशन केलं तर अशा प्रकारे जे पानं आहेत तर ते फोल्ड होतात आणि या पानामध्ये कधीकधी जी काही पान गुंडाळणारी आळी आहे तर आता याच्यामध्ये तर नाही, इथून ती I think निघून गेलेली असू शकते. तर जी काही पान गुंडाळणारी आळी असते तर तिचं नियंत्रण करण्यासाठी आपल्याला एक फवारणी घेणं गरजेचं आहे, एक चांगल्या कीटकनाशकाची, चांगल्या दर्जेच्या आळीनाशकाची. मित्रांनो, एक साधं आळीनाशकसुद्धा सांगतो आणि थोडं महागसुद्धा सांगतो. तुमच्या तूर पिकामध्ये नेमकं किती प्रादुर्भाव आहे त्या आळीचा, त्या हिशोबाने आपल्याला ही फवारणी घेणं तिथं तितकंच गरजेचं आहे. मित्रांनो, चांगल्या आळीनाशकाचा जर विचार केला तर तुम्ही कोरेजन या आळीनाशकाचा वापर करू शकता, ज्याच्यामध्ये क्लोरॅन्थ्रेनिप्रोल 18.6%च्या आसपास घटक आपल्याला पाहायला मिळतो. तुम्ही कोरेजन वापरा किंवा सेम घटक असलेलं कोणत्याही चांगल्या स्टँडर्ड कंपनीचं औषध वापरू शकता 6 मिली प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी. मित्रांनो, एक टॉनिक आणि एक आळीनाशक आपल्याला कंपल्सरी वापरायचं आहे. ज्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये सध्याच्या काळामध्ये तूर उधळण्याची समस्या, विल्टिंगची समस्या आपल्या तूर पिकामध्ये पाहायला मिळत असेल तर अशा शेतकऱ्यांनी एखादं चांगलं आंतरप्रवाही बुरशीनाशकाचा आपल्याला वापर करायचा आहे. शक्यतो संपर्कजन्य बुरशीनाशक वापरून फवारणीमध्ये म्हणावं तेवढा फायदा होणार नाही आणि विल्टिंग कंट्रोल करण्यासाठी, उधळण्याची समस्या नियंत्रित करण्यासाठी फवारणी करून सुद्धा म्हणावा तेवढा फायदा होत नाही, कारण ड्रेंचिंग केलेलं आपल्याला कधीही चांगलं असतं. तरीसुद्धा नॉर्मल थोड्याफार प्रमाणात जर हा प्रॉब्लेम तुम्हाला दिसत असेल तूर पिकामध्ये, तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही एक झिनेट या बुरशीनाशकाचा वापर करू शकता 30 मिली प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी, किंवा शेतकरी मित्रांनो, रेडोमिल गोल्ड या बुरशीनाशकाचा सुद्धा वापर करू शकता 40 ग्रॅम प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी. एक टॉनिक, एक बुरशीनाशक आणि एक आळीनाशकाचा आपल्याला वापर करायचा आहे. कोरेजन नाही भेटलं तर तुम्ही कोणत्याही इमामेक्टिन बेन्झोएट 5% WG हा, सॉरी, SG हा घटक असलेलं तुम्ही कोणत्याही चांगल्या स्टँडर्ड कंपनीचं, जसं प्रोक्लेम आहे, EM1 आहे, मिसाईल आहे, यांसारख्या कीटकनाशकांचा, अळीनाशकांचा वापर करू शकता 10 ते 12 ग्राम प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी. सध्याच्या काळामध्ये त्वरित ही फवारणी आपल्या तूर पिकाला करून घ्या. आणि एखादा साधंसुद्धा खत व्यवस्थापन जर करायचं असेल तर 10-26-26 या खताचा वापर करू शकता किंवा 14-35-14 या खताचा तुम्ही वापर करू शकता 1.5 ते 2 बॅगा प्रति एकरासाठी. अशा प्रकारे खत व्यवस्थापन आणि फवारणी व्यवस्थापन सध्याच्या काळात करा. निश्चितच तुमच्या तूर पिकाला तिथं जास्तीत जास्त फायदा हा होऊ शकतो. धन्यवाद.